Dussehra भारतात दरवर्षी अतिशय उत्साहात साजरा केला जाणारा सण. या दिवशी आपट्याच्या पानालाही सोन्याचं महत्त्व प्राप्त होतं. तर अनितीवर नीतीचा विजय आणि असत्यावर सत्याचा विजय असं म्हणत रावणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचंही दहन केलं जातं. तर दुसरीकडे रावणाचे हे प्रतिकात्मक पुतळे तयार करण्यासाठी खास नोएडावरून हफीजुद्दीन हे दरवर्षी एक महिना आधीच मुंबईत दाखल होतात. आपलं बस्तान गिरगाव चौपाटीवर बांधतात आणि उंचच उंच अशी रावणाची प्रतिकृती तयार करतात. मुंबईतील आझाद मैदानावर दसऱ्याला रावण दहन कार्यक्रम पार पडतो. यावेळी रावणाची प्रतिकृती साकारण्यासाठी हाफिजुद्दीन आपल्या कारागिरांच्या मदतीने भव्य दिव्य प्रतिकृती तयार करण्याच्या कामात गुंतलेले आहेत. गेले पन्नास वर्ष हाफिजुद्दीन हे काम करतायत. मुंबईत नेमकं ते कधी आले आणि का आले याबद्दलचा किस्साही त्यांनी सांगितला.
मेरे पास कॉल गया था गोपीनाथ मिश्रा, जो आज़ाद मैदान रामलीला के प्रेसिडेंट थे, जो आज दुनिया में नहीं हैं। सर्वप्रथम उन्होंने मुझे बुलाया था यहाँ कॉल करके। किसी ने मेरा काम देखा था दिल्ली के अंदर। जब दिल्ली के अंदर काम देखा तो उन्हें अच्छा लगा, उन्होंने मुझे याद किया। मैं आया, आके यहाँ कांटेक्ट लिया उनका। कांटेक्ट लेने के बाद में मैंने काम शुरू कर दिया। फिर उसके बाद में गिरगांव चौपाटी वाले मुझे मिले, इन्होंने भी मुझे अपना कांटेक्ट दिया। बढ़ते चले गए, फिर दो चार छः जो भी कुछ है, मेरा काम देख करके ऑर्डर आने शुरू हो गए मेरे पास।
पन्नास फूट उंच रावणाची प्रतिकृती तयार करण्यासाठी एक महिना जोरदार काम करावं लागतं. बांबू, कागद, रंगरंगोटी याचा वापर करून आकर्षक डिझाईन्स वापरून उंचच उंच प्रतिकृती तयार केल्या जातात. मुंबईतील वर्सोवा, घाटकोपर, मुलुंड तर ठाण्यापर्यंत या प्रतिकृतींना मागणी आहे.
हो तो कुछ करके दिखाना होता है, और मैंने कुछ करके दिखाया है, इसलिए मैं यहाँ थोड़ा फेमस हो गया हूँ।
मुंबई ही सर्वांना सामावून घेते. स्वप्नांचं शहर हे बिरुद शानदारपणे मिरवणाऱ्या मुंबईला अधिक समृद्ध करतात आणि या मुंबईत आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी येणारे हाफिजुद्दीन सारखी माणसं अधिकच जोमाने काम करतात आणि प्रसिद्ध होतात. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.